जय महाराष्ट्र मित्रांनो, मी अभि पवार आणि स्वागत आहे तुमचं आपल्या Abhi Pawar Vlogs चॅनलमध्ये. आज आपण आलोय मुंबई उपनगरातील एका अशा ठिकाणी जिथे महाकरुणीय तथागत भगवान गौतम बुद्ध 7 दिवस राहिलेले म्हणजे वास्तव्यासाठी होते. गौतम बुद्ध येथे केव्हा आले? गौतम बुद्धांना इथे कोणी आणलं? स्तूप म्हणजे काय? या स्तूपाचं उत्खनन कोणी केलं? यांसारख्या अनेक प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. भारत सरकारने 1958 मध्ये प्राचीन स्मारके आणि पुरातन स्थळे याच्या अंतर्गत या सोपारा स्तूपाला राष्ट्रीय महत्व म्हणून घोषित केले आहे. सोपारा तर सोपारा म्हणजे महाराष्ट्र राज्यातील पालघर जिल्ह्यामध्ये असलेले एक प्राचीन ठिकाण. सध्या त्याला नालासोपारा म्हणून ओळखले जाते. नाला आणि सोपारा अशी दोन वेगवेगळी गावं होती, पण आता दोन्ही मिळून नालासोपारा असे झाले. रेल्वे लाईनच्या नालासोपारा स्टेशनच्या पश्चिमेला उत्तरेकडील नाला आणि रेल्वे लाईनच्या नालासोपारा पश्चिमेच्या दक्षिणेला सोपारा अशी दोन गावे होती. तर आता त्या दोघांचं नाव मिळून नालासोपारा असे झाले. सोपारा म्हणजेच त्या काळचं सुरपारक. तर या सुरपारक नगरामध्ये एक व्यापारी राहत होता आणि या व्यापारीला दोन मुले होती. त्या व्यापाराच्या मृत्यूनंतर त्याच्या दोन्ही मुलांनी त्याचा व्यापार पुढे सुरू ठेवला. तर त्या दोन मुलांपैकी एक मुलगा म्हणजेच अर्हत पूर्णा. अर्हत पूर्णा हा बुद्धिमान, मेहनती आणि कर्तृत्ववान होता. झालं असं की तो व्यापारादरम्यान भारत देशाच्या उत्तरेकडे गेला. उत्तरेकडे गेला असताना तो एका ठिकाणी थांबला. ज्या ठिकाणी थांबला त्या ठिकाणाचं नाव होतं शाश्वती. तर तो शाश्वती येथे थांबला असताना त्याला एका ठिकाणी भरपूर लोक जमलेले दिसले. त्याने कुतूहलाने त्यांच्याकडे गेला आणि विचारले की तुम्ही येथे का जमला आहात? तर त्या सर्व लोकांनी त्याला असे सांगितले की गौतम बुद्ध येथे प्रवचन देणार आहेत. आणि त्यावेळेस जसं आज गौतम बुद्ध प्रसिद्ध आहेत तसे त्यावेळेस गौतम बुद्ध फारसे प्रसिद्ध नव्हते. त्यामुळे अर्हत पूर्णा हाही या लोकांसोबत जाऊन गौतम बुद्धांचं प्रवचन ऐकण्यासाठी गेला. गौतम बुद्धांचं प्रवचन ऐकून तो भारावून गेला आणि तेथेच त्यांनी बौद्ध धम्माची दीक्षा सुद्धा घेतली. तर बौद्ध धम्माची दीक्षा घेतल्यानंतर त्याच ठिकाणी त्यांनी बौद्ध धम्माचा प्रसार प्रसाराचं काम सुद्धा केलं. नंतर त्याला असं वाटलं की आपण ज्या ठिकाणी राहतो भारताच्या पश्चिमेला शूर्पारक नगरात, तेथे सुद्धा अशा महान मानवाची कारकीर्द सांगितली पाहिजे. म्हणून तो व्यापाराचं काम झाल्यानंतर आणि बौद्ध धर्माची दीक्षा घेतल्यानंतर तो त्याच्या नगरात म्हणजे शूर्पारक नगरात गेला. बौद्ध धर्माचा खूप चांगल्या प्रकारे प्रचार प्रसार केला आणि त्यामुळेच भारताच्या पश्चिमेला बौद्ध अनुयायी भरपूर प्रमाणात वाढले. बौद्ध धर्माचा प्रचार प्रसार करतानाच त्यांनी त्याचा व्यापाराचा पूर्ण भार हा त्याच्या भावावर सोपवला. पण दुर्दैवाने अर्हत पूर्णा याचं 7 ते 8 वर्षामध्ये निधन झालं. त्याच्या निधनानंतर त्याच्या भावाने त्याच्या स्मरणार्थ चंदनाच्या लाकडांनी एक चंदन विहार बांधलं आणि त्या विहाराच्याच उद्घाटनासाठी महाकरुणीय तथागत भगवान गौतम बुद्ध यांना आमंत्रित केलं. आणि त्याच दरम्यान भगवान गौतम बुद्ध या ठिकाणीच म्हणजेच आत्ताच्या नालासोपारा आणि तेव्हाच्या शूर्पारक नगरामध्ये आले होते. आणि गौतम बुद्ध एकटेच न येता त्यांनी त्यांच्यासोबत तब्बल 500 बौद्ध भिक्खू सुद्धा आले होते. तर असा आहे हा शूर्पारक नगराचा इतिहास, म्हणजे आत्ताचा नालासोपाराचा इतिहास, नालासोपारामधील सोपारा स्तूपाचा इतिहास. आणि गौतम बुद्ध त्या दरम्यानच येथे 7 दिवस वास्तव्यासाठी होते. तर हाच तो आपला शूर्पारक नगरामधला म्हणजेच आत्ताचा नालासोपारा येथील सोपारा स्तूप. स्तूप म्हणजे काय? स्तूप म्हणजे गौतम बुद्ध किंवा आदरणीय भिक्षू यांचे जेव्हा महापरिनिर्वाण व्हायचे किंवा ते मरण पावायचे, त्या अस्थी किंवा देहावशेष किंवा काही भिक्षापात्र.
ह्यावर उभारलेली एक वास्तू, त्यांच्या स्मरणार्थ यावर उभारलेली एक वास्तू म्हणजे स्तूप. तर हे स्तूप आहे. तर या स्तूपाखाली सुद्धा भगवान गौतम बुद्धांचे अस्थि आणि भिक्षापात्र आहे, त्यामुळे हा स्तूप उभारला गेलेला आहे. इसवी सन पूर्व 483 मध्ये महाकारुणीय तथागत भगवान गौतम बुद्धाचे महापरिनिर्वाण झाले. त्याच दरम्यान त्यांचे अस्थि त्यावर उभारण्यात आले प्रशस्त स्तूप. आपल्या शूर्पारक नगरामध्ये सुद्धा गौतम बुद्धांचे काही अस्थि आणि भिक्षापात्रे आहेत आणि त्यावरच उभं करण्यात आलेलं आहे हे शूर्पारक म्हणजे आत्ताच नालासोपारा येथील प्रशस्त असं सोपारा स्तूप. बौद्ध धम्माच्या प्रचारासाठी सम्राट अशोकांनी 14 शिलालेख लिहिले होते. त्यातील 8वा शिलालेख या स्तूपाच्या उत्खननामध्ये मिळाला. तर 9वा शिलालेख येथून काही अंतरावर भुईगाव येथे असलेल्या SN More यांना 1956 साली तो शिलालेख मिळाला. तर आता आपण जाणून घेऊया या स्तूपाच्या उत्खननाबाबत. या स्तूपाचं उत्खनन कोणी केलं? डिसेंबर 1881 मध्ये भाऊ दाजी लाड यांचे सहकारी पंडित भगवान इंद्रजित यांना पत्र आलं आणि हे पत्र बॉम्बे गॅजेटियरचे प्रमुख संपादक जेम्स गॅम्बलिन यांचं होतं. यांनी या स्तूपाचं उत्खनन करण्यासाठी परवानगी दिली. 7 एप्रिल 1882 मध्ये पंडित भगवान इंद्रजित यांनी या स्तूपाचं उत्खनन करायला सुरुवात केली आणि तब्बल 2-3 महिन्याच्या उत्खननानंतर या स्तूपाच्या मध्यभागी त्यांनी उत्खनन करायला सुरू केलं. त्या उत्खननाच्या 2-3 महिन्यानंतर येथे सापडल्या अशा वस्तू. या स्तूपाच्या मध्यभागी जेव्हा उत्खनन करण्यात आलं तर त्या दरम्यान पंडितजींना येथे मिळाली एक दगडाची पेटी आणि त्या दगडाच्या पेटीमध्ये होतं एक तांब्याचा करंडा. त्या तांब्याच्या करंड्यामध्ये होते 8 गौतम बुद्धांच्या मूर्त्या आणि त्या गौतम बुद्धांच्या मूर्तीसोबतच त्याच्यामध्ये होते तब्बल 300 सोन्याची फुले आणि त्या सोन्याच्या फुलांमध्ये एक होता चांदीचा करंडा. या चांदीच्या करंड्यामध्ये अजून एक करंडा सापडला, तो म्हणजे संगमरवराचा करंडा आणि संगमरवराच्या करंड्यामध्ये आणखीन एक करंडा सापडला, तो होता स्फटिकाचा करंडा आणि स्फटिकाच्या करंड्यामध्ये आणखीन एक करंडा होता, तो म्हणजे सोन्याचा करंडा आणि या सोन्याच्या करंड्यामध्ये होतं अस्थि, भिक्षापात्र, सोन्याची काही वाहिलेली फुले आणि सुगंधी पावडर. असं सांगितलं जातं की या अस्थि आणि भिक्षापात्र बहुधा भगवान गौतम बुद्धांच्या असतील. तर अशा आज आपण एका ऐतिहासिक वास्तूला भेट दिली आणि मी तर माझ्यासाठी हे भावनिक क्षण होते, कारण 2500 वर्षापूर्वीचा हा स्तूप आपण आज बघितले तर हे माझं भाग्यच आहे.
जर तुम्हाला इथे यायचं असेल तर तुम्ही मुंबईपासून मुंबई उपनगरात असलेल्या नालासोपारा या स्थानकाजवळ या आणि नालासोपाराच्या पश्चिमेला 251 ते 256 अशा दोन बसेस आहेत. भंडार आली हा स्टॉप काढून उतरलात तर तिथूनच 5 मिनिटावरती हा आपला सोपारा स्तूप आहे. तर कुणाला यायचं असेल तर जरूर या, कारण अशी वास्तू आणि गौतम बुद्धांशी रिलेटेड मुंबईमध्ये उपनगरात असलेली ही एकमेव अशी गोष्ट आहे जी आपण जरूर आपल्या लाईफमध्ये भेट दिली पाहिजे.